नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो बघा, आपण दोन हजार पंचवीसची ट्रेंडिंग स्लीव डिझाईन बघणार आहे. सध्या सर्वांना वेड लावलेला आहे या स्लीव्जनी. अशा पद्धतीचे आपण स्लीव्ज बघणार आहे. तर बघा, मी काय केलेलं आहे, तर चौदा बाय चौदा इंचाचा एक कपडा घेतलेला आहे आणि तो आपण घडी घातलेली आहे. घडीवरती कपडा घ्यायचा आहे आणि कपडा जो आहे थोडाफार सरकू नये म्हणून आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहे. जर कपडा कॉटनचा असेल तर तुम्ही नाही लावला तरी चालतील पिना. तर बघा, सात बाय सातची आपण घडी घातलेली आहे. तर बघा, प वरच्या बाजूवरती आपण साडेतीन इंचावरती खून केलेली आहे आणि खालच्या बाजूने सात इंचावरून आहे असा आकार दिलेला आहे. तर बघा, आता जो आपण आकार दिलेला आहे आणि जे मार्किंग केलं होतं खडूने ते मी कट करून घेतलेलं आहे. आता बघू शकता तुम्ही, आता जी जास्त रुंदीची जी बाजू होती त्या बाजूवरती आपल्याला काय करायचं, खालची बाजू जी आहे डबल फोल्ड करायची आहे, दुमडून टाकायची आहे. आणि आता वरच्या बा दुमडलेली बाजू सरळ करून आपल्याला त्याच्यावरती प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत. बघा, दोन्ही साईडला प्लेटा पाडायच्या आहेत आणि प्लेटा ह्या ज्या आहेत त्या अगदी जवळजवळ प्लेटा पाडायच्या आहेत. तर प्लेटा ज्या आहेत त्या फक्त तीन इंच भरतील एवढ्या प्लेटा पाडायच्या आहेत. आता दुसऱ्या बाजूला सुद्धा याच पद्धतीने आपल्याला प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत. अगदी मोठ्या मोठ्या प्लेटासुद्धा तुम्ही पाडू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्हसुद्धा दाबा, ज्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ ज्यावेळेस अपलोड होतील त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत मिळून जाईल. बघू शकता तुम्ही, तर दोन्ही बाजूच्या प्लेटा सारख्या झालेत का बघायचं आहे आणि आपल्याला प्लेटा सरळ करून घ्यायच्या आहेत दोन्ही बाजूच्या व्यवस्थित. आता मी काय करते, जी बाजू आपण दुमडलेली होती डबल कपडा डबल फोल्ड केला होता बघा, त्याच्यावरती मी अशी पायपिंगची लेस आणलेली आहे लावण्यासाठी. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ती तुम्ही लावू शकता. तर बघा, ही लेस जी आहे ती सुई खाली येते आहे, त्यामुळे थोडीशी हळूवारपणे आपण लावत आहे. तर व्यवस्थित लेस लावायची आहे. आतल्या बाजूने लेस लावून घेते मी. स्लीव जी आहे ती उलटी केलेली आहे. खालच्या बाजू जेवढी दुमडपट्टी आहे तेवढ्याच बाजूवरती तुम्हाला लेस लावून घ्यायची आहे. बघू शकता आपली स्लीव जी आहे ती रेडी झालेली आहे. तर आता या स्लीवचं काय करायचं आहे, तर त्याचा मध्य करून घ्यायचा आहे. आता बघ तुम्हाला दाखवते. स्लीवच्या मध्यावरती खून केलेली आहे आणि मध्यापासून दोन्ही बाजूला दीड दीड इंचावरती एक खून करायचे आणि तीन तीन इंचावरती एक खून करायचे. तुम्ही अडीच इंचावरती सुद्धा केली तर जसं बाहीचा दंडघेर असेल त्या पद्धतीनुसार याची तुम्हाला मार्किंग करून घ्यायचं आहे. आता काय करायचे बघा, स्लीवच्या प्लेटा पाडलेत का त्या बाजूची आपल्याला घडी घालून घ्यायची आहे आणि घडीचा मध्य करून घ्यायचा आहे. मध्यावरती एक थोडासा कट मारून घ्यायचा आहे.
तर बघा, आता कडेपासून जिथून प्लेटा पाडलेत आणि जिथून लास्टची आपली खून केली होती आपण तीन इंचावरती, तर त्या तीन इंचाच्या प्लेटा ज्या आहेत त्या आपल्याला दीड इंचाच्या मार्किंगपर्यंत स्लीव्जवरती जोडून घ्यायच्या आहेत. आणि दीड इंचावरती बघा पुढच्या बाजूचा जो आपला एक्स्ट्रा कपडा उरणार आहे, जो आपण साडेतीन इंचावरती कटिंग केला होता बघा, साडेतीन इंचावरती खडूने मार्किंग केलं होतं, तो कपडा आपल्याला दीड इंचावरती लावून घ्यायचा आहे. आणि बाकीच्या पुढच्या प्लेटा ज्या आहेत त्या पुढच्या बाजूवरती तीन इंचापर्यंत लावून घ्यायचे. तर बघा, अगदी हळूवारपणे लावायच्या आहेत. कमी जास्त झाले असतील तर आणखी प्लेटा पाडून त्याच्यावरती बसवायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपली स्लीव्ज रेडी झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.